आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरंद आतमध्ये तिचा नवरा पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्यांनी सोडल्या तीन ना सहा टीम सोडा मोजक्या रंगूनच त्याला म्हणलं आज मी जाहीर करून टाकतो तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दहा जाईल पण असल्यांच्या दारात जाणार नाही पण हुशार चंद्रवाले अगरवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला पाचवं लागवा जर कुठे त्यांचा संबंध असेल तर पण उगच माझी बदनामी काही येणार शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बेपत्ता आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मय बळी बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते महेश वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायनराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संकोपनासाठी दिले आता तुम्हाला तुम्ही घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला बोलवता बोलता मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला लग मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेड वागणं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार निर्ला असं करून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पीपी चिंचवडला विचारला त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नडद आतमध्ये तिचा आतमध्ये मध्ये सातार पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या मी सोडल्या तीन नाईक सहा टीम सोडा बांधूनच त्याला आण म्हणलं पण जेव्हचे चालक अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न देऊ ला किशोराच्या घरात लग्न प्रेमापुटी बोलत जावं लागते जे नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो काय तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पटी लालच्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरवात केली त्याच्या आधी तुमच्या मायाचा लालवटी केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटके मंत्री आहेत तिला चांगला प्रस्ताव आणलं तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि हुशार त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फसावं लागवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उगीच माझी बदनामी काही घेणार देणार मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची चा कुणाची पण चावं घेत आहेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणला की दादा की चावी मला माझ्या जावांना द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा मानस होतो तरी चावी देताना जरा विचारलं ही स्वकुशीने देता का वर्जबरीने घेत खोटं नाही सांगत की मी लाजून आहे मी त्यांना म्हटलं बळंना घेतला तर मग बघतो बघतोयच्याकडं अरे एवढं राऊत कडक वागतोय तरी देखील माझी बातमिक नाही खरंय जे खरंय ते खरंय मी एवढा अधिकारवाणी आवाज काम बसतो त्याच्यात मी पाच पैसे पुढं कामिंध नाहीये चारचा पण बिंध नाहीये ना आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला नदी झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलमई ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काही ते वकील नाही आहे नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती बावीस पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कारण कौले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडे कोणाला मी त्याच दिवशी सांगितलं आणि म्हणतो रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायाचा लागत्याच्यातनं सुटता का मला आज मी जाहीर करून टाकतो तो, तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केलेली आहे असली नालायक माणस माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्याच्या दारात दादा जाईल पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर मुली मी उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नवोद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव मॅरेज आहे त्यांनी मला मला तुम्ही विचारतो की बा तू काय करते काय करण्यात बघितलं त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुराधार पण संबंध नाही फक्त लग्नाला हजार एवढाच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या माझ्या छंडाचा म्हणून आलो नाही समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोआ हगावणे हा बेपत्ता आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगावणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत महेद वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संकणासाठी सुकरून दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस की म्हणून एक सहामूती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काय संबंध आहे मी चुकायला सांगतो चू केली तर माझा जवळचा तर मी टायर पोलिसांना जाऊ त्याला टायरमध्ये घे सोडू नको सांगायला हे आपण सगळे बघत आलेला म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे उल्लेख त्या ठिकाणी केला आपल्या सगळ्या संस्था आपण त्या ठिकाणी चांगल्या चालवतोय